नमस्कार, Swaras Art आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघूयात गोल गरगरीत वर कुरकुरीत आत लुसलुशीत हलके आणि पोकळ असे रवा आप्प्यांची रेसिपी. नाश्त्यासाठी झटपट हे रवा आप्पे बनवून बघा. खूप सोपी आणि कमी पसाऱ्यात होणारी रेसिपी आहे. चला तर बघूयात आता याची कृती. रवा आप्पे बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे दोन वाटी बारीक रवा आणि त्यानंतर आपल्याला लागणार आहे एक वाटी घरचं ताजं असं दही. आता सर्वप्रथम आपण एका भांड्यामध्ये हे एक वाटी दही घेऊया. ह्या एक वाटी दह्यामध्ये आपल्याला बरोबर एक वाटी कोमट पाणी घालायचं आहे. खूप गरम नाही, हलकंसं गरम हे पाणी आहे. कोमट पाणी घातल्यामुळे हे रव्याचे आप्पे छान फुलतात आणि हलके असे होतात. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. आता हे सर्व साहित्य आपण छान मिक्स करून घेऊ, एकजीव करून घेऊया. आपण नेहमी जेव्हा असे झटपट आप्पे किंवा इडली बनवतो तेव्हा हलकंसं कोमट पाण्यातच ते भिजवा. आता ह्यामध्ये दोन वाटी रवा घालूया, छान मिक्स करून घेऊ. हे बघा, हे मी छान मिक्स करून घेतलं, पण मिश्रण थोडं घट्ट वाटते आहे. आता आपण यामध्ये पाव वाटी पाणी घालूया. कधी कधी दह्याच्या घट्टपणावर आणि रव्याच्या जाडीवर देखील हे पाण्याचा अंदाज कमी अधिक होऊ शकतो, त्यामुळे थोडं थोडं करून पाणी घाला. इथे मला बरोबर सव्वा वाटी पाणी लागलं आहे. एक वाटी कोमट पाणी आणि पाव वाटी पुन्हा अजून पाणी घातलं होतं. हे छान मिक्स झालं. आता यावर झाकण ठेवू आणि पंधरा ते वीस मिनिटांसाठी हा रवा मुरण्यासाठी आपण बाजूला ठेवून देऊया. हे बघा, साधारण पंधरा वीस मिनिटांनंतर हे मिश्रण छान फुललं, रवा छान मुरला आहे. ह्याच पद्धतीचं आपल्याला हे हवं आहे. जर हे खूप घट्ट वाटलं तर यामध्ये थोडंसं पाणी घालू शकता. आता यामध्ये एक टेबलस्पून तेल घालू. आप्प्यामध्ये तेल घातल्यामुळे ते छान फुगतात आणि हलके असे होतात. चवीनुसार बारीक चिरलेली हिरवी मिरची घालणार आहे. साधारण चार ते पाच कढीपत्त्याची पानं बारीक चिरून घेतली आहे. कोथिंबीर, आता यामध्ये मी काही भाज्या घालणार आहे. एक मध्यम आकाराचा कांदा, एक मध्यम आकाराचा टोमॅटो आणि एक मध्यम आकाराची ढोबळी मिरची घालणार आहे. यामध्ये तुम्ही स्वीट कॉर्न किंवा वाटाणे देखील घालू शकता. तुमच्या आवडीच्या भाज्या घाला, खूप मस्त लागतात. आणि तुम्हाला जर भाज्या आवडत नसतील तर अगदी साधेच हे आप्पे केले तरीही छान होतात. सर्व भाज्या आता या मिश्रणामध्ये एकत्र करून घेऊया. हे बघा, हे छान एकत्र झालं. आता यामध्ये अर्धा टीस्पून खाण्याचा सोडा घालूया. इथे मी सर्व साहित्याचे आताच आप्पे बनवणार आहे आणि हे कमी प्रमाणात आहे, त्यामुळे सर्व मिश्रणामध्ये एकदाच सोडा घातला. पण तुम्ही जास्त प्रमाणात जर हे बनवणार असाल तर थोड्या थोड्या बॅटरमध्ये सोडा घाला आणि मिक्स करा. सोडा नीट मुरण्यासाठी यामध्ये थोडं पाणी घातलं आहे आणि आता हे छान फेटून घेऊ. आपण यामध्ये सोडा घातला त्याच्या आधीच मी आप्पे पात्र देखील गरम करायला ठेवलं होतं. सोडा घातल्यानंतर हे बॅटर फार वेळासाठी ठेवायचं नाही. बघा, छान मिक्स झालं आहे, हलकं असं झालं. आता इथे आप्पे पात्रामध्ये आपण थोडं थोडं तेल घालूया आणि हे सर्व कडेपर्यंत छान पसरवून घेऊ. आता बाहेरच्या बाजूनी हे आप्प्यांचे मोल्ड आपण भरून घेऊया. नेहमी करता आप्पे पात्र असं बाहेरच्या बाजूनी भरत घ्यावं, कारण आतमध्ये जर तुम्ही भरायला सुरुवात केली तर आतच्या गोलामध्ये अगदी लगेच डायरेक्ट उष्णता लागत असते आणि मग ते मधले आप्पे जळायला करपायला सुरुवात होते. त्यामुळे नेहमी करता असं बाहेरच्या बाजूनी आप्पे पात्र भरत घ्यावं, म्हणजे एकसारखे आप्पे भाजल्या जातात. आप्प्यांचं मिश्रण खूप सैलसर नको आणि खूप घट्ट देखील नको, अशी छान मध्यम कन्सिस्टन्सीच याची हवी. हे बघा, सर्व आप्प्याचे गोल मी भरून घेतले. आता यावर झाकण ठेवू आणि मध्यम ते मंद आचेवर आता आपण साधारण पाच मिनिट हे वाफवून घेऊया. आप्पे छान भाजून झाले, किती छान टम्म फुगले आणि वरची बाजू कोरडी देखील झाली आहे. आता यावर अजून थोडं थोडं तेल घालूया. आता ह्याची बाजू पलटून घेऊ. बघा किती छान रंग याला आला आहे.
सर्व आप्पे अगदी याच पद्धतीने मी पलटून घेते. आता दोन्ही बाजूनी हे आप्पे छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला मंद आचेवर भाजायचे आहे. आवश्यकता असेल तर अधेमध्ये थोडं थोडं तेल घाला आणि आप्पे छान खरपूस असे भाजून घ्या. मोठ्या आचेवर जर भरभर आप्पे भाजले तर वर जळतील आणि आतमध्ये कच्चे राहतील, छान पोकळ असे होणार नाही. हे बघा, दोन्ही बाजूनी आप्पे किती छान भाजून झाले आणि अगदी बॉलसारखे टम्म फुगले आहे. सर्व आप्पे छान भाजून झाले. आता आपण हे आप्पे काढून घेऊया. उरलेले आप्पे देखील मी याच पद्धतीने करून घेते. हे बघा, बाहेरच्या बाजूनी आप्पे पात्र भरून घेऊया. दिलेल्या साहित्यामध्ये साधारण चोवीस ते पंचवीस आप्पे तयार झाले आहेत. अगदी टम्म फुगलेले, वर कुरकुरीत, आतमध्ये लुसलुशीत असे रव्याचे आप्पे तयार आहे. हे बघा, खूप छान कुरकुरीत हे झाले आहे. एक आप्पा मी तुम्हाला फोडून दाखवते. आतमध्ये बघा किती छान हलके आणि लुसलुशीत हे आप्पे झाले आहे. आप्पे तुम्ही शेंगदाण्याच्या चटणीबरोबर किंवा ओल्या नारळाच्या चटणीबरोबर खाऊन बघा, अप्रतिम लागतात. खूप मस्त सोपी अशी रेसिपी आहे, नक्की करून बघा.
आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला जरूर जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला, शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. अशीच एक छानशी रेसिपी घेऊन भेटूया Swaras Artच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत चवीने खा आणि निरोगी राहा.